तर आपण आलेलो आहो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि तेथील तुम्हाला काही अ, फणसाची आणि काजूची झाडं दाखवणार आहे. तर अ, आपल्या इकडं उस्मानाबादला, लातूर, सोलापूर, अ, इंदापूर, बारामती ह्या साईडला अ, ही झाडं कशी असतात माहीत नाही. तर अ, या झाडाची मी पूर्ण माहिती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, तर अ, व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, आपण आलेलो आहो कोकणामध्ये, अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तर अ, इथं खूपच राव काजूची, फणसाची मोठी मोठी झाडं आहेत आणि ही फणसाचं झाड आहे. अ, तर ह्याला पूर्ण फणसं आलेले आहेत. आपल्या मराठवाड्यात ही झाड बघायला पण भेटत नाही कुठं. तर तुम्ही एकदा अवश्य फणस कसा पिकला जातो बघण्याचा प्रयत्न करा. तर अ, खूप फणसं लागलेली आहे ती आणि ही खाण्याच्या योग्य पण आहेत, पिकलेली पण आहेत. पण आता आम्ही ह्याला तोडणार नाही, कारण हे आपल्या मालकी हक्काचं नाही. अ, त्याच्यामुळं आम्ही घेऊ शकत नाही. ही रोडच्या कडेला झाड आहे. तर फणसाचं झाड अ, इकडं पूर्ण दाखवा, वरी फणसं लागलेली आणि थोडं झूम मध्ये पण येऊन इथनं दाखवा फणस पूर्ण क्वालिटी बाज. खूपच राव मस्त आनंद झाला इकडं कोकणात येऊन. अं, मोठी मोठी झाडं आहेत राव, फणस, आंबा, काजू, मस्तच राव झाडं, लय लय झाडं. खूप नुसती डोंगराळ भाग आहे, डोंगरावरती नुसती काजूची झाड आहे ती आणि घनदाट जंगल पण भरपूर आहे. अशा प्रकारचं फणसाचं झाड आहे आणि ह्या झाडाला भरपूर फणस लागलेली सुद्धा आहेत. हे बघा, पूर्ण वरती फणसच आहेत. फणसाचं झाड ह्या प्रकारचं असतं मित्रांनो. अं, ही फणस सध्या खाण्यासाठी योग्य नाही, अं, पिकलेली नाही. अं, थोड्या कालावधीनंतर ही फणस खाण्यासारखी होईल. तर अशा प्रकारचं फणसाचं झाड आहे हे. तर हे पडलेलं पिकलेलं फणस मी घेतलेलं आहे आणि आम्ही आता जात आहो आमच्या फोर व्हीलरकडे. तर ही फणसाचं झाड रोडच्या कडेलाच होतं. तर खूप मोठी जंगल राव, झाडं झुडपं, काजूची झाडं, आंब्याची झाडं, फणसाची झाडं, खूप मस्त वाटतंय बरं का इकडं आल्यानंतर. मनामध्ये एक वेगळीच फिलिंग्स येऊन जाते. आणि समधीकडे तुम्ही बघितलं तर अं, कोकण साईडला पूर्ण कौलारूची घरी असतात आणि कौलारू सुद्धा यांनी टाकलेली आहे ती. तर मस्त घर वाटतंय राव हे, त्रिकोणी कलरचं कौलारू वगैरे त्याच्यावर टाकलेले. पूर्ण मी डायरेक्ट त्या घराच्या जवळ जाऊन बघण्याचा प्रयत्न करणार आहे कसं कसं केलंय. तर पूर्ण ही कौलारू टाकलेली आहे ती. ह्याच्यावर झाडाचा कचरा पण पडलेला आहे, पानं वगैरे. कौलारूचं घर मस्त असते राव आणि खूप जिकडं बघल तिकडं कौलारूचीच घर आपल्याला बघायला भेटतील. तर चला, मी माझ्या गाडीकडं जातो आता. तर इथं आंब सुद्धा आहेत राव. कुठली व्हरायटी आपल्याला काय माहित नाही, पण हे आंबा आहे तेवढं आपल्याला माहिती आहे. अं, हापूस आंब काय
काय माहिती तिकडून तिकडून आणलं.
आणलं तर तिकडून, पण ही जी व्हरायटी कोणची, हापूस आहे का कोणचा आंबा हे आपल्याला माहिती नाही.
आणि कोकणात आंबा खरंच फुकट आहे, फणस बी फुकट आणि काजू फुकट आहे.
<laughs>
फक्त ते आपल्या तिकडे यायचं म्हणले खर्च होते असं मॅटर आलं का लक्षात?
अवघड आहे.
नारळ बी फुकटच आहे, पण हे खर्च आहे.
काजू बघ
आम्ही बी आहे इकडे जाऊ.
काजू दाखवण्याचा प्रयत्न करूया इकडं.
वडापाव काय जमलो की
खाण्यायोग्य आहेत ना?
नाही नाही, आता कच्चा माल आहे, त्याचा पक्का कधी व्हावं, पिकलेला आहे.
पिकलंय हे मला वाटतं मनानं पडलंय, पिकले आणि पिकले दोन चार दिवसात.
ही ही ओरिजिनल काजू सुद्धा आम्ही घेतलेली आहे ती.
वाळल्याच्यावर नाही.
अं, ह्याची टेक्स्ट कशी आहे आम्ही तिकडे गावाकडे गेल्यानंतर बघणार आहे वाळवून खाऊन.
हा
ओरिजिनल काजूत काय फरक आहे आणि विक्रीच्या काजूत काय फरक आहे, नक्कीच आम्ही ह्याचा आनंद घेऊ. आणि सोबत आंब पण घेतलेला आहे आम्ही, आमची पूर्ण टीमच आहे इथं.
दाखव
बस बस की आता तेवढंच कट पॉईंट घ्या.
हे जा ना वडापाव खा. ये ना घेऊन.
तुम्ही खाल्लं का वडापाव?
हा
दाखवा फणस मित्रांनो, आता आम्ही आणलं तिथं पडलेला. तरी भाऊ काय खायचंय का काय करायचं?
घरी नाही
घेऊन टाकायचं माझ्या.
नाही नाही मी घरी नाही आणणार.
बघा व्हिडिओ मित्रांनो.